आजच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या आणि मला फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टचीच गरज आहे. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना देवापासून करूया. आणि बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येतात ना, तर त्या त्यांच्या कमेंटचा आज ना उत्तर मी देणार आहे. तर चला बघूया आजच्या व्हिडिओची सुरुवात देवापासूनच करूया. सकाळी बघा, सकाळी सकाळी छान असं देवपूजा करून घेतली. तर बऱ्याच दिवसातून ना आज मला फुलं भेटली, तर खूप छान वाटलं. आणि आज सकाळी सकाळी बघा देवपूजाला बसले ना, तेव्हा लगेच अक्षताने जाऊन असं मला छान असं फुलं आणून दिली बाजूची. आणि बरेच दिवस झाले आमचं झाड तोडले ना, तर अजिबात फुलं भेटत नाहीत. कुठं एक दोन एक दोन भेटतेत. आणि ते बघा तुळशीलाच आत्या वाहतेत आणि भेटतच नाही देवपूजा करायला. तर बघा सकाळी छान असं फुलं भेटले. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात देवापासून करूया. आणि बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट येत होत्या की तू रिप्लाय देत नाही काय नाही. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट येत होत्या की मला ताई तू रिप्लाय देत नाही. तर ताई असं काहीसुद्धा नाही आणि तुम्ही काहीसुद्धा गैरसमज करू नका. तर मला मी ज्यावेळेस मी मोबाईल हातात घेतला आणि मला तुमची कमेंट दिसली तर मी लगेच तुम्हाला रिप्लाय देते. आणि बघा असं दिवसभर कामात असेल आणि सकाळचं सगळं कामं आवरणं, परत ना दिवस परत गवताला जाणं, शेवाया बनवणं, परत चारच्या नंतर गिरण चालू करणं, दळणं दळणं, तर असं. आणि सकाळी बघा माझा व्हिडिओ अपलोड केला तर बॅलन्स संपलेला असला तर मला मोबाईल अजिबात हातात घेणं होत नाही. आणि संध्याकाळी बघा परत हे आले ना मुलीचे पप्पा, तर त्यांचा वायफाय घेऊन मी परत सगळ्यांना रिप्लाय नक्कीच देत असते. आणि असं काहीसुद्धा नाही कमेंटला रिप्लाय देत नाही असं वगैरे काही नाही. आणि एकदा एका खूप गरीब कुटुंबातूनच आहे मी, गर्व वगैरे अजिबात कशाचा नाही. तर नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देत जाईल. आणि बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं होतं की तू पातळच भाजी बनवते, तू शेंगदाण्याचं कूटच वापरत नाही. तर सांगू का एक ताई तुम्हाला, तर खरं सांगायचं म्हणलं ना तर बघा गावाकडची लोकं ना अजिबात जास्त कुटाची वगैरे भाजी चालत नाही आणि खात नाहीत. आणि बरेच दिवस बऱ्याचशा ताईंचं असं पण म्हणणं होतं की तू जास्त तेल पण वापरत नाही, भाजीला तरी पण येत नाही तुझ्या. तर खरं सांगायचं म्हणलं ना तर मी भाजीला तरी थोडंसं एकदम आपण पोहे वगैरे खातो ना तसं त्या चमच्याने बघा मी एकच चमचा फक्त तिखट टाकते. आणि जास्त तिखट ना अजिबात आवडत नाही आमच्यात. आणि माऊलीला तर अजिबातच तिखट आवडत नाही, माऊलीला फक्त दूध आवडतं, ती अजिबात भाजी खात नाही जास्त तिखटाची. तर अगदी थोडंसं तिखट वाप वापरते मी भाजीला. आणि तसं तसं पण ना अगोदर मी तिखट बनवायचे ना तर एकदम साध्या आणि साध्या जे बाजारात दुकानात असतात ना तेच मिरच्या वापरायचे. तर ह्यावेळेस बघा तुमच्या कमेंटचं उत्तर ऐकून ऐकून ना तर मी ह्यावेळेस मसाला बनवताना बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. तर खूप छान मसाला झालेला आहे माझा आणि तिखट पण खूप छान झाले. तर भाजीला बघा थोडंसं का होईना तिखट टाकलं तर भरपूर तरी येते भाजीला. आणि तुमचं ऐकूनच हे झालं तर खूप खूप धन्यवाद ताई असं सांगितल्याबद्दल. तर खूप हसले मी नंतरनं आणि हसू आलं मला ह्याच्याबद्दल. तर अशा चुका काही होत असेल तर नक्कीच मला सांगत जावा. माझ्या काही चुका होत असेल तर खरंच मला सांगत जावा. तर खूप सुधरे सुधारण्याचा प्रयत्न करेल मी. आणि बघा दुसरी कमेंट आणि ताई माऊली दाखवा. तर आज ना माऊली शाळेत गेलेला आहे, सकाळीच दहा वाजता गेलेला आहे. आता वाजले अकरा साडे अकरा वाजले असतील आणि माऊली शाळेत गेले आहे. माऊली अक्षता दोघं पण शाळेत गेलेले आहेत. आणि माझं जर दररोजचं जे काही रुटीन असेल ते व्हिडिओच्या माध्यमातून ना मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. बघा जे काही रुटीन, घरचं काम, स्वयंपाक वगैरे, कोणी आलं गेलं, पाहुणे पाहुणे वगैरे, तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. तर बघा सध्या ना ताई हे दाखवा ते दाखवा असं बऱ्याचशा एक दोन ताईंच्या कमेंट होत्या. तर मला सकाळचं ना स्वयंपाक वगैरे आवरायचं आणि ती तिथून परत कधी कधी गवताला जायचं. तर तुम्ही म्हणत असाल तर दर दररोज जाते का, तर मी दररोजचं जात नाही. तर बापू आजारी होते ना त्यावेळेस मी the एक दिवसाआड दोन दिवसाआड जायचे. तर आता बघा सध्या मला बापू मदत करते. द दोन तीन ते एक आठवडा झालं तर कंप्लीट मी अजून गेले नाही गवताला. तर असं घरी असेल तर नक्कीच तुम्हाला जसं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन जे काही असेल ते. आणि संध्याकाळ झाली ना चारच्या पुढं बघा लगेच दळणं येते, दळणं वगैरे दळायचं, तिथनं परत ना स्वयंपाकाचा टायमिंग होतोय. इतकी भरपूर अशी गडबड होती ना बापरे सांगायलाच नको, भरपूर गडबड होती. आतमध्ये स्वयंपाक करायचा आणि माऊलीला बघा लवकर झोप लागते, त्याला आठ साडेआठला जेवायला लागतं. तर माऊलीसाठी ना थोडं का होईना अगोदर काही ना काही करावंच लागतं आणि ती लगेच झोपू जा झोपी जातो. आणि आमचं बघा दहा साडे दहा वाजेपर्यंत हे चालूच राहते, दळणं दळायचं, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, हे दररोजचंच काम चालू आहे. आणि हे असं चालू राहते. मी म्हणलं चला आज नक्की म्हणलं ह्यांच्या बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट येत होत्या ना येत होत्या, तर त्यांच्या कमेंटला आज नक्कीच उत्तर देऊया. आणि बघा अजून एक दोन ताईचे असं म्हणणं होतं की ताई तुम्ही किचन कट्टा नाही केला. तर बघा आता सध्या ना भरपूर असं खर्च झालेला आहे आणि सध्या पाऊस पण चालू आहे आणि ह्यांना पण माऊलीच्या पप्पांना पण ना वेळ भेटत नाही आणि सामान आणायचं, ते परत मिस्त्री लावायचं, हे करायचं, तर बरेच असं दिवस जातात. आणि एवढंसं घर करायला बघा कंप्लीट अडीच ते दोन ते अडीच महिने ना ह्यांना घरी थांबावं लागले तेव्हा असं कुठंसं घर झालं आहे. आणि असं बघा ह्याच्या माग लाग त्याच्या माग लाग, पैसे देऊन पण असं होते. त्याच्यामुळं तर आता सध्या तर नाही, आम्ही दीपावलीतच बनवायचं किचन. आणि एका thank you बरं का ताई सांगितल्याबद्दल. तर ताई म्हणत होत्या की किचन बनवा खूप छान वाटेल आणि किचन कट्टा बनवा खूप छान वाटेल. तर खरंच खूप छान वाटेल. आणि आता सध्याला बघा घर सगळा असा पसाराच पसारा झालेला आहे, किती पण आवरा. आणि किचनमध्ये बघा भरपूर सारा पसारा बसतो, भांडे वगैरे आणि जे काही भरण्या वगैरे असेल ना दररोज दररोज आपण वापरतो त्यातले तेल मीठ तिखट असं सगळे भरण्या बसतात, गॅस बसते. आणि बघा माळव्याचे ते जाळे वगैरे सगळी बसती, भाकरीचं टोपलं सगळं पसारा बसतो, पिठाचे डबे वगैरे सगळे बसतात. आणि खरंच लवकरच बनवणार आहे आम्ही पण किचन कट्टा, भरपूर सारा पसारा झाला आहे. आणि बघा अजून एक दोन कमेंट होत्या की ताई तुमचं घर दाखवा. तर एकदम साधं सिंपल घर आहे आमचं, पत्र्याचं घर आहे, पण तेच आमच्यासाठी ना खूप महत्त्वाचं आहे. तर चला दाखवते तुम्हाला. जे काही प्रश्न असेल ना तर नक्कीच तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. आणि फक्त आणि फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. तर चला एकदम साधं सिंपल घर आहे आमचं, तर बघूया. अशी बघा सकाळी सकाळी ना छान अशी दररोजची रांगोळी असते माझी, अशी रांगोळी वगैरे काढायची आणि उंबऱ्याची बघा पूजा वगैरे करायचं असं. आणि एकदम साधं सिंपल असं घर आहे. आणि घरात बघा बघचाल तर असं भरपूर असा पसारा पसाराच पसारा दिसतोय, बघाल तिकडं पसारा. आणि बघा एक दोघी ताईचं पण म्हणणं होतं की ताई तुम्ही हे शेगडी लाईटवरची आहे का, तर हो खरंच लाईटवरची आहे आणि भरपूर असं बिल येतं आहे. तर आता सध्या बघा जास्त काही वापर करत नाही, सकाळच्याला नाही पण फक्त संध्याकाळचे थोडंसं वापर करते. बघा असं घर आहे आमचं साधं सिंपल पत्र्याचंच. आणि इकडं गॅस, तर आता सध्याला पसारा सगळा खालीच आहे. आणि बघा गॅस खाली असेल ना तर भरपूर सारा पसारा होतो, सगळ्या गॅसच्या भोवतणी ना असं सगळा पसाराच पसारा होतो. आणि आता बघा सध्या ना पावसाळा लागलाय तर कूलर पॅक करून ठेवला आहे, जसा खोक्यात होता ना तसाच पॅक करून ठेवलेला आहे खो खोक्यात असं बघा. आणि हे जे हे जे ऊन दिसतंय ना तर इथं अजून ना पत्रं ठोकायची राहिलेत, तर एवढेच पत्रं मारून घ्यायचेत. आणि पाऊस आला ना बघा हे सगळं इथं पाणीच पाणी होतंय. आणि जास्त जर मोठा पाऊस असेल ना तर सगळं आतमध्ये पण पाणी शिरते असं इथपर्यंत. इकडं तर इकडं पण असंच पसाराच पसारा आहे, भरपूर असा पसारा आहे, घर सगळा पसारा. आणि बघा इथं मी ठेवली माझी मिशन आणि इथं मिशनीचं सामान. तर बघा ब्लाऊज शिवून झाले ना तर मी परत कपाटात ठेवत असते सगळं सामान, कारण लोकांचे ब्लाऊज असते धूळ वगैरे उडती ना तर त्याच्यासाठी मी कपाटातच ठेवत असते. आणि इकडं इकडं माझी मिशन अशी बघा धूळ उडती ना, पीठ वगैरे उडती, इथं ज जवळच गिरण आहे ना तर मी असं झाकून ठेवलेले.
आणि हे बघा, आपल्या अक्षरने ना खूप छान असं काही काही बनवते बघा. आणि पहिलं तर जुनं घर होतं ना, त्यावेळेस ते भरपूर असं काही काही गिफ्ट बनवायचे मुलींना, मैत्रिणींना वगैरे, असं काही पण बघा बनवायचे. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि कसं वाटलं आमचं साधं सिंपल गरिबाचं घर ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि कमेंटमध्ये मला सांगा आमचं कसं घर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.